नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषीवेध यूट्यूब चॅनलवर. पहा शेतकरी मित्रांनो, आज आहे 10 जून 2025 रोजीचे आजचे सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला आता आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. पहा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मलकापूरमध्ये एकूण आवक आली 220 क्विंटल, कमीत कमी दर 3895, सर्वाधिक दर 4300, तर सर्वसाधारण दर 4015. पुढील बाजार समिती आहे नागपूर, एकूण आवक 246 क्विंटल, कमीत कमी दर 3800, सर्वाधिक दर 4350, तर सर्वसाधारण दर 4212. पुढील बाजार समिती यवतमाळ, एकूण आवक 349 क्विंटल, कमीत कमी दर 4065, सर्वाधिक दर 4270, तर सर्वसाधारण दर 4167. पुढील बाजार समिती आहे बार्शी, एकूण आवक 371 क्विंटल, कमीत कमी दर भेटला 4100, सर्वाधिक दर भेटला 4350, तर सर्वसाधारण दर राहिला 4250. पुढील बाजार समिती आहे मोर्शी, मोर्शीमध्ये एकूण आवक आली 402 क्विंटल, कमीत कमी दर 3700, सर्वाधिक दर भेटला 4135, तर सर्वसाधारण दर राहिला 3918. पुढील बाजार समिती आहे सिंधू सेलू, एकूण आवक 451 क्विंटल, कमीत कमी दर 3800, सर्वाधिक दर 4360, तर सर्वसाधारण दर 4250. पुढील बाजार समिती वाशिम मानसिंग, एकूण आवक 600 क्विंटल, कमीत कमी दर 4050, सर्वाधिक दर भेटला 4300, तर सर्वसाधारण दर राहिला 4200. पुढील बाजार समिती आहे लासलगाव, एकूण आवक 687 क्विंटल, कमीत कमी दर 3500, सर्वाधिक दर 4375, तर सर्वसाधारण दर 4325. पुढील बाजार समिती आहे मूर्तिजापूर, एकूण आवक 900 क्विंटल, कमीत कमी दर 3805, सर्वाधिक दर 4360, तर सर्वसाधारण दर राहिला 4085. पुढील बाजार समिती हिंगोली, एकूण आवक 1020 क्विंटल, कमीत कमी दर 3800, सर्वाधिक दर 4285, सर्वसाधारण दर 4042. पुढील बाजार समिती आहे अकोला, अकोल्यात एकूण आवक 1215 क्विंटल, कमीत कमी दर 4100, सर्वाधिक दर 4335, तर सर्वसाधारण दर 4250. पुढील बाजार समिती आहे मेहकर, मेहकरमध्ये एकूण आवक आली 1500 क्विंटल, कमीत कमी दर 3800, सर्वाधिक दर 4600, तर सर्वसाधारण दर राहिला 4300. पुढील बाजार समिती जालना, जालनात एकूण आवक 1972 क्विंटल, कमीत कमी दर 3100, सर्वाधिक दर भेटला 4600, तर सर्वसाधारण दर राहिला 4150. पुढील बाजार समिती वाशिम, वाशिममध्ये एकूण आवक 3000 क्विंटल, कमीत कमी दर 3850, सर्वाधिक दर 4420, तर सर्वसाधारण दर राहिला 4280.
पुढील बाजार समिती कारंजा. कारंजात एकूण आवक आली 3000 क्विंटल, कमीत कमी दर भेटला 4050, सर्वाधिक दर भेटला 4325, सर्वसाधारण दर राहिला 4200. पुढील बाजार समिती अमरावती, एकूण आवक 4596 क्विंटल, कमीत कमी दर 4050, सर्वाधिक दर 4200 आणि सर्वसाधारण दर 4125. पुढील बाजार समिती आहे चिखली. चिखलीमध्ये एकूण आवक आली आहे 3800, सर्वाधिक दर 4801 तर सर्वसाधारण दर राहिला 4125. पुढील बाजार समिती आहे लातूर. लातूरमध्ये एकूण आवक आली 9447 क्विंटल, कमीत कमी दर 4011, सर्वाधिक दर 4350, तर सर्वसाधारण दर राहिला 4240.